शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण Seamons Seeds कंपनीचे कलिंगड बालाजी या वाहनाचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. गाव तांदूळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज ता तारीख सोळा जुलै हे लागवड आहे सतरा मे दोन हजार चोवीसची. उद्या हार्वेस्टिंग आहे. प्लॉट प्लॉट हा आंतरपिका केलेला आहे. वांग तुम्ही बघू शकता, वांग प्लस झेंडू प्लस कलिंगड असं नियोजन आहे. आज एकोणसाठ दिवस झाले बी लावून. साईज बघू शकता, सहा किलोपर्यंत साईज आहे. रोगराई, व्हायरस वगैरे एक टक्काही नाही. वेल एकही बसलेला नाही आहे. वेल हिरवागार आहे. साईज मस्त आहे. सेटिंग जबरदस्त आहे. सेटिंगचा काही विषय नाही आहे. पानाची कॅनॉपी, फळाचा कलर, पावडर शायनिंग एक नंबर आहे. विशेष म्हणजे पूर्ण पावसाळ्यातला प्लॉट आहे. एकही पर्सेंट व्हायरस बघायला भेटत नाही. पावडर कोटिंग एक नंबर आहे. उद्या प्लॉटची हार्वेस्टिंग आहे. बघू शकता, साईज बंपर साईज झालेली आहे आणि पूर्ण झेंडू प्लस वांग प्लस कलिंगड असं लावलेलं आहे. साईज बघू शकता, साधारण साडेसहा सात किलोच्या आसपास आहे. जबरदस्त सेटिंग, जबरदस्त रोगप्रतिकारक शक्ती आणि महत्त्वाचं म्हणजे यात ट्रॅप वगैरे काही लावलेलं नाही फळमाशी कंट्रोल होण्यासाठी हे, तरी पण एवढं मस्त अळीचा अटॅक नाही आहे, काही नाही आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त असा प्लॉट आहे आणि जबरदस्त अशी व्हरायटी आहे आंतरपिकात लावलेली. तर आपणही एकदा या व्हरायटी लागवड करून बघावी. रिझल्ट हमखास शंभर टक्के एकदम खास आहे.